चष्मेवाले
बटरावर बटर डबल बटर, बटरावर बटर डबल बटर, नेवरेकरांची पहिली मोटर.
मुहूर्त मेढी आणि नवरदेव, नवरदेवा बोलास हाय हाय. हाय नमस्कार, मी संतोष नेवरेकर, आठवणी कोकणातील आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आपल्या भावाची प्रवीण दादाची आपण आज हळद पाहणार आहोत आणि आपण आलो आहोत बदलापूरमध्ये. बदलापूर गावामध्ये आज आपण आलो आहोत आणि आज हळदीचा कार्यक्रम आहे. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. प्रदीप नेवरेकर, प्रवीण दादाचा छोटा भाऊ अमित नेवरेकर. तर आत्ता मी तुम्हा सर्वांना आपल्या नेवरेकर फॅमिलीची ओळख करून देतो. आज आम्ही फार्म हाऊसवर आहे आणि ह्या ठिकाणी आज हळदीचा फंक्शन आहे आणि खूप धामधूममध्ये आज आपल्याला ह्या ठिकाणी हळद पाहायला मिळणार आहे. हळदीचा कार्यक्रम तुम्ही पाहू शकता. आंब्याची आणि अशी बाग आहे ह्या ठिकाणी, मातोश्री ग्रीन गार्डन. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. आणि आपले नेवरेकर बंधू या ठिकाणी आहेत, पाहू शकता. ओमकार, अजितदादा, आनंद, प्रदीप आणि अमित, सागर चव्हाण खास दाजीपूर आले, त्यांचंही स्वागत आहे. आणि या ठिकाणी आमचे भाची बसलेले आहेत. हाय हाय हां. आणि बरेच पाहुणे मंडळी देखील आपल्या या ठिकाणी हळदीसाठी आलेले आहेत. हाय हां हाय. तर आता आपण हळदीचा व्हिडिओ आज कवर करणार आहोत आणि आता हळद पाहूया आपण. ह्या ठिकाणी आंब्याची बाग आहे, चिकूची बाग आहे, पाहू शकता. इथे देखील आपले नेवरेकर मंडळी आहे. हाय हां, हे खास देवगडवरून आले आहेत. <laughs> हा, अरे पप्पा हाय. हां, यजमानी आहेत. हां, हा दादा आमचा नाना, संपूर्ण आपली नेवरेकर मंडळी या ठिकाणी. दादा हाय. रवी हाय हाय हाय. मुहूर्त मेढी आमचे मोठे दादा.
भार कशाचा
आणि आमची मोठी वहिनी या ठिकाणी आहे. या ठिकाणी आमची काकू आहे आणि मागे मुहूर्त मेढी भार.
दारीचे ग मुहूर्त मेडी, दारीचे ग मुहूर्त मेडी, तुझ्यावर भार कशाचा, माझ्यावर भार काजळाचा, माझ्यावर भार काजळाचा. दारीचे ग मुहूर्त मेडी, तुझ्यावर भार कशाचा, बार कशाचा, माझ्यावर ग. दारीचे ग मुहूर्त मेडी, तुझ्यावर भार कशाचा, माझ्यावर भार गंधा धुपाचा. दारीचे ग मुहूर्त मेडी, दारीचे ग मुहूर्त मेडी.
हाय रवी आणि देवांश, खूप छान. तर पाहू शकता मंडळी शांतपणे अगदी बसलेले आहेत. थोड्याच वेळात आपल्याला हळदीचा धम्माल कार्यक्रम पाहायला मिळणार आहे आज या ठिकाणी. आणि स्टेजसुद्धा आहे आणि स्पीकर आहेत, म्हणजे आज DJ असणार आहे. खूप छान आज आनंद घेता येणार आहे. आमचे दादासुद्धा आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. अंधेरीवरून खास आलाय दादा प्रकाश दादा चव्हाण आणि गोपी दादा नेवरेकर, हां, आणि आपला हरेश. हाय. ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आंब्याची देखील झाडं आहेत, किती खाली आहेत बघा आंबे किती खाली लागलेत बघा झाडाला. देवांश, हे पाहू शकता तुम्ही. संपूर्ण मंडळी ह्या ठिकाणी कुठच्याही झाडाला किंवा कुठच्याही फुलांना हात लावत नाही. आणि हा हॉल आहे, लहान मुलं आपल्याला खेळताना दिसत आहे.
आणि नवरदेव, नवरदेवा बोलास हाय हाय. हां, तर आता आपण हळदीचा कार्यक्रम सुरू करणार आहे आणि आई आहे नवरदेवाची. हाय का? हां, आणि ताई आणि लताताई. हां, पाहू शकताय काकू आणि वहिनी. आणि हे आमचे होम मिनिस्टर, होम मिनिस्टर. <laughs> हो. आणि छान असा फार्म हाऊस आहे.
गाडीत गाडी मोटार गाडी, त्यात तिला मी पाहिली. अरे दादा मी सौभाग्याची वैशाली वहिनी पाहिली. अरे दादा मी सौभाग्याची वैशाली वहिनी पाहिली.
सांगा या वेडीला माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलो मी सासरवाडीला, सांगा या वेडीला. Okay, finish.
बटरावर butter double butter, बटरावर butter double butter, नेवरेकरांची पहिली मोटर, नेवरेकरांची पहिली मोटर. जाकीटावर जाकी डबल जाकी, जाकीटावर जाकी डबल जाकी, नेवरेकरांच्या खिशात पाकी, नेवरेकरांच्या खिशात पाकी.
अरे वा, क्या बात आहे. होय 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 होय.
हाय, नमस्कार. आज आपले प्रवीण दादाची हळद आहे, तर सगळ्यांनी व्हिडिओ आपल्या आठवण कोकणाच्या चॅनलमध्ये सगळ्यांनी व्हिडिओ पाहावी, शेवटपर्यंत पाहावी. चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करा.
आहा.
अरे हसरे गो अरे देवाले पैठणी साड्या देवाले वाले भाऊबंद को भाऊ वाले ते भाऊबंद को भाऊबंद तस्मे वाले
लावा थोडी काकी हळद लावा थोडी, नवरा काकीला हात जोडी, नवरा काकीला हात जोडी, चुकी हळद काठी वलवा, आली नवऱ्याच्या काकी बोलवा, काकी हळद लावा थोडी, काकी हळद लावा थोडी, आधी नवऱ्याच्या काकी बोलवा, आधी नवऱ्याच्या काकी बोलवा, काकी हळद लावा थोडी, काकी हळद लावा थोडी, बोलवा, आधी नवऱ्याच्या वहिनी बोलवा, आधी नवऱ्याच्या वहिनी बोलवा, सुकी हळद काठी बोलवा, आधी नवऱ्याच्या काकी बोलवा, आधी नवऱ्याच्या काकी बोलवा, सुकी हळद काठी बोलवा, आधी नवऱ्याच्या बहिणी बोलवा, आधी नवऱ्याच्या बहिणी बोलवा, ताई हळद लावा थोडी, आधी नवऱ्याच्या वहिनी बोलवा, आधी नवऱ्याच्या वहिनी बोलवा, नवरा वहिनीला हात जोडी, वहिनी हळद लावा थोडी, वहिनीला हात जोडी, नवरा वहिनीला हात जोडी, आधी नवऱ्याच्या वहिनी बोलवा, वहिनी हळद लावा थोडी, नवरा सुनेला हात जोडी, नवरा सुनेला हात जोडी, सुनबाई हळद लावा थोडी, सुनबाई हळद लावा थोडी, काठी बोलावा, आधी नवऱ्याच्या बाबा बोलवा, आधी नवऱ्याच्या बाबा बोलवा.
सो आज आपण हळदीचा व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेला आहे. haldi सोहळा प्रवीण दादाच्या आज आपण हळदीमध्ये येऊन या ठिकाणी धम्माल केलेली आहे आणि फार्म हाऊसमध्ये येऊन बदलापूर या ठिकाणी आज आपण हा हळदीचा व्हिडिओ पाहिलेला आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.